स्वातंत्र्याला 78 वर्षे, पण वडगाव चिंचपाणी शाळा आजही झोपडीतच. शाळेची दयनीय अवस्था. नंदुरबार प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas. Shahada तालुक्यातील वडगाव चिंचपाणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आजही पत्र्याच्या शेडमध्ये भरत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. स्वातंत्र्याच्या 78 वर्षांनंतरही शिक्षणाचा पाया असलेल्या शाळेची अवस्था झोपडीसारखी असणे, ही खरोखरच लाजिरवाणी गोष्ट आहे. या शाळेला अद्याप पक्की इमारत मिळालेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना झोपडीत, पत्र्याच्या शेडमध्ये शिक्षण घ्यावे लागत आहे. इतकेच नाही तर शाळेत झेंडावंदनासाठी देखील बांबूचा दांडा वापरावा लागत आहे. परिसरातील भिंती झिरपलेल्या असून पावसाळ्यात पाण्यापासून वाचण्यासाठी आजूबाजूला बॅनर्स लावून बचाव करण्यात येतो. ही परिस्थिती लक्षात घेता, ही शाळा आहे की बकऱ्यांचे शेड? असा सवाल उपस्थित होत आहे. या धोकादायक शेडमध्ये विद्यार्थ्यांचे शिक्षण चालू आहे, ही बाब चिंतेची आहे. अवकाळी पावसामुळे शेड कोसळण्याचीही शक्यता आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे जीवितही धोक्यात येऊ शकते. या गंभीर विषयाची दखल घेत बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हा परिषद नंदुरबारच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे या शाळेसाठी तात्काळ पक्की इमारत बांधण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुकाध्यक्ष अजय वळवी आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरवर्षी आदिवासी विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मिळत असूनही वडगाव चिंचपाणीसारख्या गावातील मुलांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत, ही शासनव्यवस्थेची मोठी अपयशाची कबुलीच म्हणावी लागेल. प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आणि शिक्षणाच्या हक्कासाठी वडगाव चिंचपाणी येथील शाळेसाठी पक्की इमारत उभारावी, अशी जोरदार मागणी होत आहे.